नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आज मी बनवणार आहे आमपन्ना. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि गरमी पण खूप वाढलेली आहे. मग आपल्या शरीराला असं थंड असं काहीतरी पिण्यासाठी आपण बनवणार आहे आमपन्ना. गरमीमध्ये हायड्रेटेड राहणं खूप इम्पॉर्टंट आहे. आपली बॉडी डिहायड्रेटेड होऊ शकते.
हम्म.
मग आपण सुरुवात करूया आमपन्ना रेसिपीला. चला तर मग
चला.
आता आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. आता मसाला थोडीशी लाल पावडर, आपली कोणतीही तुम्ही मसाला टाका, लाल काश्मीरी लाल पावडर किंवा तुमच्या घरातला असा कोणताही टाका तुम्ही तरी देखील चालेल. काळी मिरी पावडर आणि मीठ, काळं मीठ आपलं घरातलं वापरायचं ते पण टाकायचं आपण, आणि काळं मीठही टाकायचं. म्हणजे आमपन्न्याला चव एकदम छान लागते. आणि थोडीशी साखर, साखर. आता आपण हे छान हलवून घेऊया. आता मस्त आपण आता हे आंबा शिजवून घेऊया. मस्त असा एकदम गळला ना आंबा, त्याचा पल्प निघायला लागला ना छान, तोपर्यंत आपण हे शिजवून घेऊया. आणि आता आपण बघूया आपल्या कैऱ्या आपल्या कशा शिजलेत. आणि तुम्ही बघू शकता इथे कैऱ्या आपल्या मस्त शिजलेल्या आहेत आणि त्याचा पल्प पण बाहेर यायला लागलेला आहे. हे पहा. आता आपण गॅस बंद करूया आणि हे पूर्णपणे थंड करून घेऊया. हे बघा, मस्त असा पल्प पण आलेला आहे बाहेर त्याचा. हे पहा. आता आपण गॅस बंद करूया आणि थंड करून घेऊया सर्व. आता आपण हे आमपन्ना थंड झालेला आहे. तर आता आपण ना हे बघा, पूर्णपणे थंड झालेला आहे. बघू आपण, थंड झालेला आहे. आता आपण ह्याच्यातला सर्व पल्प काढून घ्यायचा आहे आपल्याला. याला सर्व हे पहा, असा सर्व आपण गर काढून घ्यायचा आहे. हे बघा, आणि ही साल आपल्याला टाकून द्यायची आहे. साल आपण एका साईडला ठेवूया. आणि आपला सर्व पल्प काढून झालेला आहे, साली काढून टाकलेल्या आहेत. हे पहा, सगळ्या साली आपण काढून घेतलेल्या आहे. आणि आता आपण हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हा, आणि काही छान सुगंध सुटलेला आहे. आहा, चला आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. हे जे आहे ना पाणी, हेच आपण ह्याच्यामध्ये टाकूयात, दुसरं पाणी टाकायची गरज नाही. चला आता आपण हे वाटून घेऊया. आहा, मस्त. हे पहा, आपला आता आमपन्ना बनवून तयार आहे. आणि तुम्ही काचेच्या बाटलीमध्ये भरून ठेवा. काचेच्या बाटलीमध्ये भरून ठेवला की भरपूर दिवस टिकतो चांगला. चला आता आपण आमपन्ना बनवूया.
हम्म. बस आता उचल. ये
आमपन्ना बनवायला घेऊया. आधी ही टाकते, बस एक चम्मच ना पल्प, अगोदर पल्प टाकायचा, तुम्हाला हवा तेवढा घ्या.
आपला पल्प. हा. हम्म.
आणि आता आपण ह्याच्यामध्ये हे पुदिन्याची पानं टाकूया.
ओके.
टाकू ना कुठून.
हम्म. चालू आहे कॅमेरा. हम्म. मस्त.
आता आपण ह्याच्यामध्ये थोडासा बर्फ टाकूया.
आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे बर्फ.
आता हे बर्फ.
हम्म.
आता आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे पाणी.
थंड थंड पाणी.
आहा, आता आपण हे जरा हलवून घेऊया.
एक नंबर.
आपला आमपन्ना बनवून तयार आहे.
हम्म. त्याच्यावरती आता आपण लावायचे आहे लिंबू.
हा, थोडंसं याला डेकोरेशन, लिंबू लावायचं आहे डेकोरेशनसाठी आणि एकदम छान दिसतंय.
लिंबू लावायचा, डेकोरेशन. मस्त दिसतंय ना एकदम. हम्म.
हम्म, एकदम मस्त, एकदम भारी, छान.
छान आहे ना एकदम.
तुम्ही पण ही रेसिपी नक्की बनवा आणि प्या. जेवढं आपल्या पोटामध्ये उन्हाळ्यामध्ये लिक्विड जाईल ना तेवढं आपल्या शरीरासाठी चांगलं असतं.
हम्म.
नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
आणि आमच्या इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा.
हां.